मित्रांनो, BCCI अध्यक्ष थेट भारतीय क्रिकेटपटूच्या बायकोला करतोय डेट. एक फोटो बाहेर आला आणि सगळीकडे चर्चा चर्चा सुरू झाली. BCCIचे नवीन अध्यक्ष तुम्हाला माहीत आहेत, मिथुन मन्हास आणि वीरेंद्र सेहवाग यांच्या पत्नी आरती अहलावत यांच्या डेटिंगच्या बातम्यांनी सोशल मीडियावरती खळबळ उडवून दिलेली आहे. आरती आणि मिथुन यांचा एक फोटो देखील आता व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियावर सध्या माजी क्रिकेटपटू मिथुन मन्हास आणि वीरेंद्र सेहवागची पत्नी आरती अहलावत यांच्या अफेअरच्या बातम्या आता वेगाने व्हायरल होत आहेत, झालेल्या आहेत. असं सुद्धा म्हटलं जात आहे की काही महिन्यापूर्वी वीरेंद्र सेहवाग आणि आरती यांनी एकमेकांना इंस्टाग्रामवर अनफॉलो केलं होतं. अनेक मीडिया अहवालामध्ये हा दावा करण्यात आलेला आहे की दोघंही गेल्या काही काळापासून वेगळं राहत आहेत आणि लवकरच त्यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होऊ शकते. दरम्यान आरतीचा माजी क्रिकेटपटू मिथुन मन्हासोबतचा एक फोटो मात्र प्रचंड व्हायरल होत आहे. वीरेंद्र सेहवागचे जुने मित्र आहेत मित्रांनो हे मिथुन मन्हास. मिथुन मन्हास हे वीरेंद्र सेहवागचे जुने मित्र आहेत आणि अलीकडेच ते BCCIचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. त्यानंतर त्यांचं नाव आता आरती अहलावत यांच्यासोबत जोडलं जात आहे. 2025मध्ये रॉजर बिन्नी यांच्या राजीनाम्यानंतर मिथुन मन्हास यांनी BCCI अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली. या अफवेला तेव्हा जोर आला जेव्हा एका पत्रकाराने 7 ऑक्टोबर 2025 रोजी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. त्याने आपल्या पोस्टमध्ये 2009चा वादाचा उल्लेख केला आणि ज्यामध्ये क्रिकेटपटू मुरली विजय आणि दिनेश कार्तिक यांचा समावेश होता. पत्रकाराची पोस्ट काही तासातच व्हायरल झाली आणि त्यावर लाखो कमेंट्स आल्या. वीरेंद्र सहवाग आणि आरती अहलावत यांच्या दोन्ही मुलांनी सोशल मीडियावर मिथुन मन्हास यांना फॉलो करण्यास सुरुवात केल्यानंतर या अफवांना आणखी जोर आला. शिवाय 2021मधील एक जुना फोटो पुन्हा इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. या फोटोमध्ये मिथुन मन्हास आणि आरती एकत्र दिसत आहेत. या फोटोने लोकांच्या मनातील संशयाला पुन्हा बळकटी दिलेली आहे. मात्र आतापर्यंत सेहवाग, मिथुन मन्हास, आरती यांच्याकडून या संपूर्ण प्रकारावर कोणतंही अधिकृत वाक्य विधान आलेलं नाही. सध्या या अफवांचा किंवा कशाचा ठोस पुरावा मात्र समोर आलेला नाही, परंतु चर्चा मात्र आता संपूर्ण मीडियामध्ये, सोशल मीडियावरती सगळीकडे पसरलेली आहे. तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा.